बोराटवाडीचा पूल असेल, तुमचा निर्निमगावचा माळशिरसला जोडणारा पूल असेल, तुमचा खोरोचीला जोडणारा पूल असेल, मला काय तिथं मला माझ्या घरचा काय स्वार्थ नाही, माझ्या काय तिथं कुठलं दुकान नाहीये, परंतु त्या त्या निमित्तानं माळशिरसची लोक, फलटणची लोक माझ्या इंदापूर तालुक्यातनं बारामतीला जातील, माझ्या इंदापूर तालुक्यात इकडे हायवेला जातील, जेणेकरून इथला आमच्या इंदापूर तालुक्यातला रोजगार वाढेल. यासाठी बंधूंनो माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न आणि शेवटी जी काम करतो बंधूंनो, एवढं काम करण्याचा प्रयत्न केला. जलजीवनच्या माध्यमातून तालुक्यामध्ये आमच्या महिला भगिनी आहेत, या महिला भगिनींच्या डोक्याला हंडा कायमचा उतरवला केला पाहिजे, माझ्या महिला महिला भगिनी हापशावरती दिसली गेली नाही पाहिजे. यासाठी बंधूंनो एक तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचा आराखडा बनवण्याचं काम मी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलं. की आज एवढं तालुक्यामध्ये काल जल जलसंधारणाच्या माध्यमातून माझ्या शेतकऱ्याला शेवटी सगळे एक लक्षात ठेवा, सगळी सोंग करता येतात परंतु पैशाचं सोंग करता येत नाही रे बाबांनो. त्या बाबतीमध्ये जलसंधारणाच्या माध्यमातून जिथं जिथं बंधाऱ्याच्या साईट आहेत, पाझर तलावाच्या साईट आहेत, तिथं देण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधून या तालुक्यामध्ये जलसंधारणाच्या माध्यमातून प्रामाणिकपणे केला. आणि माझी कामाची पद्धत थोडी वेगळी आहे. मी कधीही असं जास्त वाजवून कुठेतरी पेपरबाजी कुठेतरी काय गोष्टी करून हे बंधून मी करत नाहीये. कुठेतरी नेत्यांची भेट घेऊन, आणि मी नेहमी तुम्हाला सांगतो, नेत्याची भेट घेऊन किंवा असं फोटो काढून प्रश्न गोगरे साहेब ते खरंच नसतात. तुम्ही त्याचं आमच्या तुम्हाला अनिलराव सगळं माहिती आहे. त्यामुळं बंधूंनो आज खरंच आज कार्यक्रम जरी सर तुमचा असला इलेक्शनच्या टायमाला तात्या खरं तर आम्हाला यायचं होतं आम्हा आप्पासाहेबाला दोघाला, त्यावेळेस काय गोष्टीमध्ये आम्हाला खरं तर येता येत नव्हतं. मगाशी तुम्ही गावठाणच्या टाकीचा कोणी विषय काढला? तुम्ही धीरूभाऊ, कुठे धीरूभाऊ? धीरूभाऊ गावठाणाच्या टाकीचा तुम्ही विषय काढलेला आहे. तुम्ही फक्त मला ते प्रपोजल द्या, जलजीवनच्या माध्यमातून तुमच्या गावाच्या टाकीचा समावेश केला जाईल हा शब्द तुम्हा सर्वांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बंधून देतो. मगाशी तुम्ही सांगितलं दवाखान्याचा विषय, स्टाफ भरण्याचं काम चाललं होतं. तुम्हाला मी सांगतो येणाऱ्या लवकरच काळामध्ये तुमचा दवाखाना सुद्धा सर हा दवाखाना हा निश्चित प्रकारे सुरू केला जाईल. हा पण शब्द तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आमच्या मुस्लिम बांधवांनी मला निवेदन दिलेलं आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही म्हणसाल आता युतीचं राज्य आहे, आता तुम्ही हे तुम्ही असलं मनात कधी आणू नका. शेवटी शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीचा आमच्या आमच्यासारखी सगळी माणसं आहेत, त्यामुळे आमच्या विचार आम्ही कधी सोडणार नाही.
आम्ही आम्हाला आम्हाला मुस्लिम आणि हिंदू आमच्या दृष्टीने एकच आहेत, हे सगळे भाई भाई आहेत, आमचं सगळ्यांचं रक्त हे लालच आहे. त्यामुळे तुमच्यात कुणीतरी दुजाभाव करण्याचा जरी प्रयत्न केला अशा प्रवृत्तीला सुद्धा तुम्ही बाजूला ठेवा. मुस्लिम बांधवांसाठी सुद्धा जेवढा काय निधी देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न ह्या आठ ते दहा दिवसामध्ये निश्चित प्रकारे केला जाईल. हा पण शब्द माझ्या मुस्लिम बांधवांना मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आबांनी सांगितलं पॉलिटिशियनच्या बाबतीमध्ये बावडा नरसिंगपूर, आबा मी तुम्हाला एवढंच सांगतो, काही झालं तर पॉलिटिशियनचं जे तुमचं जे कार्यक्षेत्र आहे हे बावड्यामध्येच राहील. हा पण शब्द तुम्हाला सगळ्यांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बंधूंना मी देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उद्यानाला तर मला वाटतं आपण आत्ता वीस लाख रुपये टाकलेले, त्यामुळे तुम्ही अजिबात का, आणि खरं सांगू का काय होतं, लोक किरकोळ टाकतात आणि त्याचं इतकी जाहिरातबाजी, आम्ही आपलं नाही राव इतकं ते निलेश दादाराव आम्ही कधीच करत नाही. तुम्ही तर होता तिकडे, तुम्हाला सगळं माहिती आहे तुम्हाला सगळं, त्यामुळं त्यामुळं आम्ही कधी जाहिरातबाजी करत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आमच्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील, या सगळ्यांसाठी या समाजासाठी जेवढं काय करता येईल, आमच्या पंतप्रधान आवास घरकुल योजना असेल, आता यशवंत घरकुल योजना थोडी थांबलेली आहे, त्यामुळे ते जेवढ्या त्यात आपल्या लोकांना जेवढा मदत करता येईल किंवा सहकार्य करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न आमच्यासारखे कार्यकर्ते बंधूंनो प्रामाणिकपणे करतील. आणि आपण स्मशानभूमीचा मगाशी धीरूभाऊ उल्लेख केला किंवा बाकीच्या गोष्टीचा उल्लेख केला, आता मी सगळ्याच गोष्टी तुम्हाला सांगणार नाही, परंतु विकासाच्या बाबतीमध्ये जेवढी तुम्हा सर्वांना मदत करता येईल, सहकार्य करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करतोय. आणि गोष्ट खरी आहे ना, आज आपण इकडून जातो, आप्पासाहेब तुम्ही इकडून येता, आम्ही इकडून कधी जातो, आणि एस टी स्टँडच्या बाबतीमध्ये लोक अक्षरशः तिथं बिचारी उभा राहिलेले असतात, तिथं ऊन वारा, आता ऊन वाढतंय वगैरे, ह्या बाबतीमध्ये नक्की कुठेतरी हा विचार केला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो, जागा आहे का बापू घाडगे साहेब, जागा आहे का? जागा जर असली, जागा जर असली बघा, जागा जर मला उपलब्ध करून दिली तर उद्याच्या उद्या या एस टी स्टँडसाठी पंधरा लाख रुपये मंजूर केले जातील. हा पण शब्द तुम्हाला बंधूंना निश्चित प्रकारे मी देतो. आप्पासाहेबांनी जे बंधाऱ्याच्या बाबतीमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे दुरुस्तीच्या बाबतीमध्ये आता तर पाणी गेलेले, पण नक्की परत भविष्यामध्ये पाणी अडवलं जाईल किंवा त्यासाठी जे जे काय करणं गरजेचं आहे बंधाऱ्याच्या बाबतीमध्ये ते निश्चित प्रकारे आम्ही बंधूंनो बाकीच्या गोष्टी ह्या निश्चित प्रकारे करूया. आज खरं तर खूप कार्यक्रम चांगला आहे आणि आबांनी आबांचं भाषण मी बारकाईने ऐकत होतो. एखादा कार्यकर्ता एकदा अन्यायाविरुद्ध कसा पेटतो आणि पेटताना त्यांचं कसं असं एक विद्या असं भाषण होतं, तसं आज सर तुमचं भाषण होतं आणि मी सहज माझं मी पण थोडं जरा बारकाईने बाबांनो लक्ष देणारा कार्यकर्ता आहे. सर आज तुमचं हे वाचनालय चालू आहे, हे सगळं चालू आहे. आप्पासाहेब, आम्ही तर तुम्हाला मदत करणार आहे, पण तुम्हाला येणाऱ्या एक आठ दहा दिवसामध्ये त्या पुस्तकांसाठी पुस्तकांसाठी या येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला पन्नास हजार रुपयाचा निधी हा ताबडतोब मंजूर केला जाईल, हे सुद्धा मी सरांना शब्द देतो. तुम्ही नंतर तुम्ही वाचनालयात जागा घ्या, परत काय कसं पुढं काय घ्यायचं ते घ्या, आणि इमारतीचं माझ्या सोडून द्या. कुठनं कशी आणायची, तुम्ही लोकांनी मला आता इतकं तयार केलं, इतकं तयार केलं. बाबांनो, मी तुम्हाला मी नेहमी म्हणतो, विकास विकास आणि विकास, तालुक्याचा विकास माझ्या आता रक्तातच विकास आहे, रक्तात. मी माझ्या मला असं वाटतं, मी कुठं पुण्याला मुंबईला ज्यावेळेस जातो त्यावेळेस माझा वैयक्तिक कुठला स्वार्थ नाहीये. मी जेणे